उत्तर प्रदेश पोलिसांनी छत्तीस गुन्हे नावावर असलेल्या एका गँग प्रमुखाचं एन्काउंटर केलंय आणि आता त्याच्या कबरीची राखण सुद्धा करतायत, कारण मारला गेलेला आरोपी हा छैमार गँगचा प्रमुख होता. छैमार गँग आपल्या मेलेल्या साथीदाराचं प्रेत मिळवून बदला घेण्याची शपथ घेते असं म्हटलं जातं. फाती उर्फ असदचा एन्काउंटर केल्यानंतर युपी पोलिसांना आता भीती कसली वाटत होती? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये दहशत असलेली ही छैमार गँग किती भयानक आहे हे आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. मी हर्षदा परब, तुम्ही पाहताय Mumbai तकचं crime story segment. Cricketer Suresh रैनाचे काका अशोक कुमार आणि त्यांचा मुलगा कौशल कुमार यांचा दोन हजार वीस मध्ये खून झाला. पंजाबच्या पठाणकोटमधली ही घटना होती. गुन्हेगार पायऱ्यांनी घरात घुसले होते आणि त्यानंतर त्यांनी अशोक कुमार आणि त्यांच्या परिवारावर चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला केला होता. हल्ल्यात अशोक कुमार त्यांचा मृत्यू झाला, तर कौशल कुमारला रुग्णालयात नेल्यावर त्याचा तिथं मृत्यू झाला होता. या व्यतिरिक्त घरातल्या इतर दोन महिलांवरही त्यावेळेस हल्ला झाला होता. त्यातली कौशलची आई आशाराणी ही दीड वर्ष कोमात होती. कोमातनं बाहेर आल्यानंतर तिने जो जबाब दिला त्यानुसार एकूण बारा जण त्यावेळेस होते, ज्यात तीन महिला होत्या. त्यांनी घरात घुसताच कुटुंबातल्या व्यक्तींवर चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला केला आणि कुटुंबातल्या लोकांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग घरात सोनं आणि इतर वस्तूंची लूट केली होती. आशाराणी जेव्हा कोमातनं बाहेर आल्या त्यांनी घडलेल्या घटनेची माहिती दिली आणि त्यानंतर हा खटला वेग घ्यायला लागला. या प्रकरणात बारा जणांना जन्मठेप आणि प्रत्येकी दोन लाख रुपयांची शिक्षा झाली होती. याच प्रकरणात फाती उर्फ असदचा पोलीस शोध घेत होते आणि त्याच्यावर एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. हाच तो छैमार गँगचा प्रमुख फाती उर्फ असद, ज्याच्यावर खून, दरोडा, चोरी असे एकूण छत्तीस गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यावर उत्तर प्रदेश, राजस्थान आणि काश्मीरमध्ये सुद्धा गुन्हा दाखल आहे. काश्मीरमध्ये पहिली हत्या या फातीनं केल्याची माहिती आहे. फातीची वसीम पहलवान, बबलू यासीन अशी अनेक नावं होती, त्यामुळे त्याला शोधण्यात पोलिसांना यश येत नव्हतं. छैमार गँगच्या मेंबर्सचं हे एक वैशिष्ट्य. छैमार गँगसाठी काम करणाऱ्या गँगच्या इतर सदस्यांचीही वेगवेगळी नावं असतात आणि त्यांच्या त्या त्या नावानं आधार कार्ड आणि इतर ओळखपत्र सुद्धा त्यांच्याजवळ असतात. छैमार गँगमध्ये भटक्या जाती समुदायाची लोकं असतात अशी माहिती पोलीस देत आहेत. त्यांचं कुठे घर किंवा वस्ती नसते किंवा ते एकत्र फारसे राहताना पाहायला मिळत नाही. या छैमार गँगची खासियत म्हणजे ते लोकांचं घर लुटण्याआधी कुटुंबातल्या सर्वांना संपवता, ठार करतात. आधी रेकी करून घर ठरवतात. जागरणच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार छैमार गँग रेकी करण्यासाठी त्यांच्या गँगमधल्या महिलांची मदत घेतात. महिला भीक मागण्याच्या बहाण्यानं रेकी करतात. त्यासाठी सोबत त्या वेगवेगळ्या देवी देवतांचे फोटो सुद्धा ठेवतात. शक्यतो फार वस्ती नसलेल्या किंवा एकांतात असलेल्या श्रीमंत घरांचा ते शोध घेतात. त्यानंतर रात्रीच्या वेळी घरावर हल्ला करतात. कुटुंबातल्या व्यक्तींना शस्त्र आणि रॉडने मारून ते खून करतात. काही ठिकाणी असंही नमूद केलंय की छैमार गँग अनेकदा मारणाऱ्या व्यक्तींना भिंतीवर आपटतं आणि त्यांचा खून करतं. घरातल्या व्यक्तींचा खून केल्यानंतर मग घरातल्या किमती वस्तू, दागिने आणि मौल्यवान वस्तूंची ही गँग चोरी करते. अमर उजाला वेबसाईटनं त्यांच्या बातमीत दिल्यानुसार ही छैमार गँग ज्या घरात चोरी पूर्ण करते त्याच घरात जेवते. इतकंच नाही तर ज्यांचा खून केला आहे त्यांच्या मृतदेहावर बसून हे लोक जेवतात असं तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या माहितीचा आधार देत अमर उजालाच्या बातमीत उल्लेख केलाय. काही प्रकरणात लुटीच्या घरात आसपास मृतदेह पडलेले असताना हे लोक जेवत बसलेले पाहायला मिळाल्याचं देखील पोलिसांचं म्हणणं आहे. जेवणाचं सामान चोरीच्या वेळेसच आपल्याबरोबर हे लोक घेऊन जातात. तसंच ज्या घरात चोरी करतात त्या घरातलं अन्न सुद्धा त्याच वेळेस तिथं बसून खातात. छैमार गँग कुत्रा असलेल्या घरात मात्र चोरी करत नाही किंवा डाका घालत नाही असंही या बातमीत नमूद केलं होतं. कुत्र्याच्या भुंकण्यामुळे लोक जागे होतात, चोरी करता येत नाही म्हणून ते कुत्रा घरात असलेल्या ठिकाणी चोरी करत नाहीत असं म्हटलंय. छैमार गँगचा आणखीन एक क्रूरपणा सांगितला जातो. ते आपल्या साथीदाराचं मरण हे अशुभ मानतात. साथीदाराचा जर खून झाला असेल तर ते त्याच्या मृतदेहावर बदला घेण्याची शपथ घेतात. दोन हजार आठ मध्ये भूर आणि कादर नावाचे त्यांचे दोन साथीदार पोलीस एन्काउंटरमध्ये मारले गेले होते. तेव्हा या छैमार गँगच्या लोकांनी कादरची कबर खोदण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून मग आता एन्काउंटरमध्ये मारलेल्या फातीच्या कबरीभोवती पोलिसांना पहारा ठेवावा लागलाय. फाती साधारण दहा दिवसांपूर्वी मथुरेत मारला गेला. पोलीस त्याचा शोध घेत होते पण पोलिसांना तो सापडत नव्हता, कारण फाती वेगवेगळ्या नावानं फिरत होता. मथुरामध्ये हायवे लगत कृष्णाकुंज कॉलनीतल्या एका घरात फाती त्याच्या साथीदारांसह एका पडक्या घरात लपलाय याची पोलिसांना टीप मिळाली. पोलिसांनी ठिकाण गाठलं आणि फाती असलेल्या घराला घेराव घातला. पोलिसांना बघून फाती आणि त्याच्यासोबत असलेले साथीदार पळायला लागले. पोलिसांनी थांबण्याची सूचना केली पण त्यांनी पोलिसांवर फायरिंग केलं असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या फायरिंगच्या तीन गोळ्या फातीला लागल्या आणि त्यात तो जखमी झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असं पोलिसांनी आपल्या जबाबात म्हटलंय. पोलिसांनी त्याला रुग्णालयात नेलं पण त्याचा तिथं मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. फातीचे इतर साथीदार पळून गेले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अठ्ठेचाळीस वर्षांच्या फातीच्या पोस्टमॉर्टेम नंतर त्याच्या पत्नीनं फातीचं शरीर दफन केलं. आता जिथं या त्याच्या पत्नीनं फातीचं शरीर दफन केलं होतं तिथंच पोलीस सुरक्षा देत आहेत. हो, पोलिसांनाही सुरक्षा द्यावी लागते. फातीच्या साथीदारांनी त्याचा मृतदेह उकरू नये म्हणून पोलिसांना त्याच्या थडग्यालाही सुरक्षा द्यावी लागते. दोन हजार सोळा मध्ये जेव्हा या फातीला एसटीएफच्या लखनौ युनिटनं अटक केलं होतं तेव्हा त्याने चोरी आणि डाका घालणं हा त्याचा पिढीजात उद्योग असल्याचं सांगितलं होतं. छैमार गँगमध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या भटक्या लोक समुदायातले जे लोक आहेत ते सहभागी केले जातात. ते कुठेही एका ठिकाणी राहत नाहीत, पण चोरी करणं, डाका घालणं ही त्यांची कामं असतात किंवा याच माध्यमातनं ते आपली गँग चालवतात, याच माध्यमातनं ते आपली कुटुंब चालवतात. त्यावेळेस दहा वर्षांपूर्वी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फाती पळून गेला होता, पण आता मात्र पोलिसांनी त्याचा खात्मा केलाय. छैमार गँगचा म्होरक्या फाती उर्फ असदचा खात्मा झाला असला तरी आता त्यांचा नवा म्होरक्या तयार झाला असेल, ऍक्टिव्ह झाला असेल असं पोलिसांना वाटतंय आणि म्हणूनच युपी पोलीस त्याची सुद्धा माहिती घेत आहेत, जेणेकरून त्याला वेळीच रोखलं तर मग राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये होणारे गुन्हे टाळले जाऊ शकतील.